रामो राजमणिः सदा विजयते, रामं रमेशं भजे. रामेणाभिहता निशाचरचमू, रामाय तस्मै नमः. रामान्नास्ति परायणं परतरं, रामस्य दासोऽस्म्यहम्. रामे चित्तलयः सदा भवतु मे, भो राम मामुद्धर.
राजश्रेष्ठ राम नेहमी विजयी होतो. सीतापती रामास मी पूजितो. राक्षसांची सेना ज्या रामाने मारली अशा त्या रामांना माझा नमस्कार असो. रामापेक्षा दुसरा कोणी श्रेष्ठ नाही. रामाच्या तोडीचा व जोडीचा दुसरा कोणी नाही. मी रामाचा सेवक आहे. माझ्या चित्तवृत्ती नेहमी रामाच्या ठिकाणी विलीन होवोत. हे रामा, तू माझा उद्धार कर.
राम रामेति रामेति रमे रामे मनोरमे, सहस्रनाम तत्तुल्यं राम नाम वरानने. राम रामेति रामेति रमे रामे मनोरमे, सहस्रनाम तत्तुल्यं राम नाम वरानने. राम रामेति रामेति रमे रामे मनोरमे, सहस्रनाम तत्तुल्यं राम नाम वरानने.
हे राम, हे राम, हे राम अशा नामाच्या उच्चाराने रामाच्या ठिकाणी मी रमून जातो. रामाचे एक नाव विष्णूंच्या हजार नावाशी बरोबरी करणारे आहे.
इति श्रीबुधकौशिकमुनिविरचितं Shree Ramraksha स्तोत्रं संपूर्णं. श्री सीतारामचंद्रार्पणमस्तु.
अशा प्रकारे श्री बुधकौशिक ऋषींनी लिहिलेले श्री रामरक्षा स्तोत्र पूर्ण झाले. ते सीता आणि श्री रामचंद्र यांच्या चरणी अर्पण असो. जय श्रीराम, जय हनुमान.